महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाच्या शासकीय योजना.
एक, कृषी तंत्रज्ञान योजना. यंत्रसामग्री, ट्रॅक्टर, ड्रोन, हार्वेस्टर इत्यादीसाठी अनुदान. सोल्युशन्स: ग्रीन हाऊस, पॉलीहाऊस, जैविक खत, AI based प्रशिक्षण. उदाहरण योजना: ट्रॅक्टर अनुदान योजना, नमो ड्रोन दिदी योजना. 2. पशुपालन व मत्स्यपालन योजना. फायदे: दूध व्यवसाय, शेळीपालन, मत्स्य व्यवसायासाठी अनुदान लाभ. उत्पन्नाचे स्रोत वाढवणे, शेतीसोबत पूरक व्यवसाय. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. सुरुवात 24 फेब्रुवारी 2019. लाभ: पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयेची थेट बँक खात्यावर आर्थिक मदत. तीन हप्त्यांमध्ये 2,000 रुपये. टीप: नमो शेतकरी योजनेचा लाभ फक्त PM किसान लाभार्थींनाच मिळतो. अर्ज प्रक्रिया: PMKISN portal. मागेल त्याला विहीर योजना. उद्दिष्ट: कोरडवाहू शेतकरीसाठी विहिरीचे अनुदान. अनुदान: 4 लाख रुपयेपर्यंत 100% अनुदान. अर्ज प्रक्रिया: ऑनलाईन व ऑफलाईन. ग्रामपंचायत, मठ पंचायत समितीतून. मागेल त्याला शेततळे योजना. लाभ: 1 एकरांहून अधिक शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी 75,000 रुपयेपर्यंत अनुदान. फायदा: सिंचनाची सोय, मातीला थंडावा, उत्पन्न वाढ. प्रधानमंत्री पीक विमा योजना, PMFBY. सुरुवात 2016. प्रीमियम दर: खरीप 2%, रब्बी 1.5%, फळबाग 5%. महाराष्ट्र अपडेट 2025. 1 रुपयात पीक विमा योजना. लाभ: नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास नुकसान भरपाई. परंपरागत कृषी विकास योजना, PKVY. उद्दिष्ट: सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन. अनुदान: प्रति हेक्टर 31,000 रुपये, 3 वर्ष. शेतकरी गटासाठी. लाभ: जैविक खत तयार करणे, बियाणे संकलन, प्रमाणीकरण. डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन. उद्दिष्ट: रासायनिक शेतीपासून मुक्ती, जमिनीची सुपीकता वाढवणे. प्रशिक्षण व अनुदान: जैविक शेती संबंधित प्रशिक्षण व आर्थिक मदत.
राष्ट्रीय शाश्वत शेती अभियान, NMSA. Focus: नैसर्गिक संसाधनांचे शाश्वत व्यवस्थापन. लाभ: माती परीक्षण, सिंचनासाठी पाईपलाईन व ड्रीप व तुषार सिंचनावर अनुदान, जोडधंद्यांना चालना. मुख्यमंत्री शाश्वत कृषी योजना. लाभ: सिंचनासाठी शेततळे, विहीर अनुदान, 80% ड्रीप सिंचन अनुदान, सोलर पंप, 90% अनुदानावर सोलर कृषी पंप. अर्ज प्रक्रिया: महाडीबीटी पोर्टलवरून ऑनलाईन. निष्कर्ष: वरील सर्व योजना शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदतच देत नाहीत, तर त्यांच्या शेतीत शाश्वत, सुरक्षित आणि समृद्धता आणण्याचे काम करतात. महायोजना.कॉमच्या वाचकांनी या योजनांचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी वेळेवर अर्ज करणे आवश्यक आहे. आवश्यक लिंकसाठी: महाडीबीटी पोर्टल, https://mahadbt.maharashtra.gov.in. PM Kisan Yojana, https://pmkisan.gov.in.